नालायकपणा तुम्ही खरंच करू नका.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग येथील पुतळ्याच्या घटनेचे प्रकरण ताजे असतानाच आता पुण्यातील चांदणी चौकात प्रस्तावित असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या डिझाईनवर आम आदमी पार्टीने आक्षेप घेतलाय. पाहूयात नेमका काय आक्षेप घेतलाय आम आदमी पार्टीचे पुणे शहर उपाध्यक्ष nilesh wanjale यांनी. त्यांच्या मतावर आपली भूमिका काय आहे हे देखील कमेंट करायला विसरू नका. यापूर्वी माजी नगरसेवक sachin dodke यांनी चांदणी चौकात फक्त शिवाजी महाराजांचेच नव्हे तर सरदारांचेही स्मारक करा अशी मागणी केलेली होती. त्याची लिंक वर I button अथवा या व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
गेले 6 महिन्यापूर्वी आपलं चांदणी चौकचं काम पूर्ण झालं आणि रस्ता हा खुला झाला जनतेसाठी. मोठ्या प्रमाणात भूलभुलाई आहे, पाटे आहेत वगैरे वगैरे, त्यामुळं chandani chowk सगळ्या लोकांना, सगळ्या पुण्याला, सगळ्या महाराष्ट्राला आता माहीत झालेला आहे. इव्हन चांदणी चौकात कुठून कुठे जायचं हे लोकांना माहिती नाही, पण chandani chowk कुठं आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता सध्याची या भाजपा सरकारनं, महायुती सरकारनं चांदणी चौक मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं कुठेतरी एक काम हे केलेलं आहे. महाराजांचा पुतळा नक्कीच या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो, पण जो निर्णय यामध्ये जो पुतळा बसवणार आहे तो पुतळा कमळामध्ये बसवणार आहे, याचं डिझाईन आमच्याकडे आलेलं आहे. याची कशी निर्मिती करणार आहात, किती फुलांच्या पाकळ्या आहेत, कुठं धबधबा आहे, त्याच्यावरती किती फुटाचा महाराजांचा पुतळा आहे, तो ब्रांचचा आहे का इतर कोणत्या धातूचा, ही सगळी माहिती आलेली आहे. आतापर्यंत पाहिलं गेलं तर भारतीय जनता पार्टीने पुणे शहर असो, पूर्ण महाराष्ट्रात असो, जनतेच्या कररूपी पैशातनं स्वतःच्याच पक्षाचं ब्रँडिंग केलेलं आहे. पुण्यात जर पाहिलं तुम्ही तर बस स्टॉप बघा, विरंगुळा केंद्र बघा किंवा इतर कोणत्याही जनतेच्या हिताची जी कामं केलेली आहेत त्या ठिकाणी भगवा, हिरवा कलर आणि भाजपाचं ब्रँडिंग हे जनतेच्या पैशांमधनं करतात. अशाच प्रकारे कुठेतरी हा ब्रँडिंग चांदणी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मार्फत सुद्धा हे करणार आहे. मी थोड्या वेळापूर्वी गुगल केलं, गुगलमध्ये पाहिलं छत्रपती शिवाजी महाराज आणि कमळ, एकही संदर्भ मला गुगलमध्ये भेटला नाही. तर एक वेगळंच काहीतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पायंडा भारतीय जनता पार्टी पाडत आहे. माझी खरं तर भारतीय जनता पार्टीच्याही नेत्यांना विनंती आहे की अशा प्रकारे कोणताही घाट करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्फत स्वतःच्या पक्षाचं ब्रँडिंग करण्याचा नालायकपणा तुम्ही खरंच करू नका. जनतेचा कररूपी पैसा आहे तो योग्य ठिकाणी वापरा आणि योग्य दिसेल अशा पद्धतीने वापरा, ही आम आदमी पार्टीची खरं तर मागणी आहे. या विषयाला अनुसरून कोथरूड असो, भुसारी कॉलनी असो, या भागातील सर्वसामान्य जनता खरंच नाराज आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हे डिझाईन बदललं नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन हे पुणे शहरात करण्यात येईल. धन्यवाद.